अजित पवार यांना सोबत घेतल्याने भाजपला पश्चाताप झाल्याचं विधान भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांनी केलं आणि यावरनं संजय राऊतांनी मोठं भाष्य केलंय. शिंदे आणि अजित पवार यांना सोबत घेऊन भाजपला पश्चाताप झाला असून महापालिका निवडणुकीनंतर त्यांचं ओझं ते फेकून देतील असं वक्तव्य त्यांनी केलंय. पालिका निवडणुकीनंतर राज्याच्या राजकारणात उलथापालथ होणार का? शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांना सोबत घेतल्याने भाजपला पश्चाताप होतोय का? या सगळ्याचाच आढावा घेणारा हा रिपोर्ट बघूया.
महापालिका निवडणुकीनंतर राज्याच्या राजकारणात उलथापालथ. शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांना सोबत घेतल्यानं भाजपाला पश्चाताप. भ्रष्टाचारांसोबत असलेल्यांविरोधात महापालिका निवडणुकीनंतर उद्रेक. संजय राऊत. भविष्यात भाजपा हे ओझं फेकून देईल. संजय राऊत. पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकांमध्ये आमने सामने असलेल्या भाजपा आणि अजित पवार राष्ट्रवादीत भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरून जुंपल्याचं दिसतंय.
मी नेहमी म्हणतो, आम्ही कामाची माणसं आहे, आम्ही बिनकामाची माणसं नाही. आमच्यावर आरोप झाले, बिनबुडाचे झाले, आम्ही त्यावेळेस निरसन करायला कमी पडलो आणि त्याचा फटका आम्हाला बसला. परंतु आज धडधाकट दिवसा ढवळ्या लुटारूंची टोळी इथं निर्माण झालेली आणि मी हे सगळं आकडेवारीनं तुम्हाला सिद्ध करून दाखवलेलं आहे.
तो काही लोकांना सोबत घेऊ नका, आता सोबत घेतलं तर पश्चाताप होतोय का?
हो, कार्यकर्ते रोज मला सांगतात, प्रदेशाचा अध्यक्ष आहे, त्यामुळे ते सांगण्याचा प्रयत्न केला.
अजित पवारांना सोबत घेतल्यानं भाजपाला पश्चाताप झाल्याचं जाहीर विधान भाजपा प्रदेशाध्यक्षांनी केल्यानंतर चर्चेला तोंड फुटलंय. ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी अजित पवारांनाच नव्हे तर एकनाथ शिंदेंना सोबत घेतल्यानंही पक्षाला पश्चाताप झाल्याचं वक्तव्य केलंय.
एकनाथ शिंदेना घेतल्यामुळे पण भाजपला पश्चाताप झाला आहे. ते दाखवत नाहीत, आता लवकरच बोलतील, कारण स्वतः रवींद्र चव्हाण यांनीच ते वक्तव्य नगरपालिका निवडणुकीत केलेली आहेत. मग अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील, यांना सत्तेत घेतल्यामुळे भारतीय जनता पक्षाला नक्कीच पश्चाताप झालेला आहे. पण दिल्लीतले जे दोन नेते आहेत प्रमुख, त्यांच्या हट्टाखातर ते आजही सत्तेमध्ये आहेत.
मात्र महापालिका निवडणुकीनंतर उद्रेक होईल आणि भाजपा या दोघांची साथ सोडेल आणि राजकारणात उलथापालथ होईल असं भाकीतही त्यांनी वर्तवलंय.
पण हे टेम्पररी व्यवस्था, ही तात्पुरती व्यवस्था आहे. पश्चाताप दिल्लीलाही होतोय आता, पण त्यांना काही दिवस ढकलायच्या, खास करून महापालिका ढकलायची आहे. त्यानंतर मग हा पश्चाताप उघडपणे बाहेर येईल, उद्रेक होईल आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये 100% उलथापालथ होईल. आत्ता त्यांचे सगळे लाड पुरवले जात आहेत.
सिंचन घोटाळ्यात 70,000 कोटींचे भ्रष्टाचाराचे आरोप असूनही आरोप करणाऱ्यांसोबत सत्तेत असल्याचं अजित पवार म्हणाले होते. त्यावर अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप असतानाही ते सत्तेत आहेत, हा मोठा चमत्कार असल्याचंही राऊत म्हणालेत. मात्र हे ओझं भविष्यात भाजपा फेकून देईल असंही राऊत सांगतायत.
उद्याच्याला गुन्हा कुणावर झाला तर गुन्हा सिद्ध व्हायच्या आधीच तो दोषी असतो का हो? असतो? तुम्हाला माहितीये माझ्यावर 70,000 कोटीचा भ्रष्टाचाराचा आरोप झाला, झाला ना? ज्यांनी ज्यांनी केलं त्या सगळ्यांच्या बरोबर मी सरकारमध्ये आहे ना, आहे ना?
भारतीय जनता पक्षाबरोबर सत्तेत असलेले अजित पवार हे भारतीय जनता पक्षाच्या भ्रष्टाचारावर बोलतायत आणि तरीही सत्तेत आहेत, बरोबर आहे. हा एक महाराष्ट्राच्या राजकारणातला फार मोठा चमत्कार आहे. तरी ते सत्तेत आहेत आणि ते सांगतायत माझ्यावर 70,000 कोटी घोटाळ्याचा आरोप करणाऱ्यांबरोबर मी सत्तेत आहे.
यावर 2047 पर्यंत भाजपा महायुतीत राहील असं प्रत्युत्तर चंद्रशेखर बावनकुळेंनी दिलंय. हिंदुत्व आणि विकासाच्या मुद्द्यावर महायुती असून राऊत संभ्रम निर्माण करत असल्याची टीकाही त्यांनी केली आहे.
संजय राऊत हे काही ना काही असे बोलत राहतात की ज्याला अर्थच उरत नाही. 2029 पर्यंत, 2035 पर्यंत, 2047 पर्यंत भाजपा महायुती एकत्र राहणार आहे. सत्ता ही कधीही आम्ही त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी एकनाथ शिंदे म्हणूनच त्या ठिकाणी पुढच्या काळात आम्ही भाजपा शिवसेना युतीमध्ये जाणार आहोत आणि प्रत्येक वेळी आम्ही हिंदुत्वाच्या विचारावर, महाराष्ट्राच्या विकासाच्या विचारावर पुढे गेलेलो आहे.
नगर परिषदेच्या निवडणुकीत युती टिकवायची आहे का असा सवाल शिंदेंच्या शिवसेनेला रवींद्र चव्हाणांनी केला होता. त्यानंतर शिंदेंची शिवसेना आणि भाजपातील संघर्ष चव्हाट्यावर आला होता. आता पिंपरी चिंचवडच्या निमित्तानं अजित पवारांची राष्ट्रवादी आणि भाजपातील संघर्षही समोर आलाय. महायुतीत सत्तेत एकत्र असताना दोन्ही बाजूंकडून एकमेकांवर भ्रष्टाचाराचे आरोप करण्यात येत आहेत. यामुळे विरोधकांना मात्र बळ मिळतंय. आता महापालिका निवडणुकांनंतर काय होणार हे पाहावं लागणार आहे. Bureau report, Pudhari news, Mumbai.